नमस्कार मित्रांनो, एक्सप्लोअर Ooty Part two या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आलो आहे आज रोझ गार्डनला. पर पर्सन शंभर रुपये तिकीट आणि दोघांचे दोनशे रुपयाचे तिकीट काढून आम्ही निघालो एंट्रन्समधून आतमध्ये. खरे पाहता शंभर रुपये तिकीट म्हणजे खूप जास्त होते या गार्डनसाठी, पण असो, चला आता आपण निघालो एंट्रन्समधून आतमध्ये. तर हे बघा, खूप छान असं एंट्रन्स आहे याचं. असं काही खास नव्हतं या गार्डनमध्ये बघायला, कारण की आपण डे टू डे लाईफमध्ये खूप जास्त गार्डन तर बघतोच, पण आम्हाला आवडलेली एखादी युनिक गोष्ट म्हणजे इथलं ग्लास हाऊस. तर चला तर मग आपण जाऊया ग्लास हाऊसमध्ये. तर हे पहा ग्लास हाऊस. ग्लास हाऊसमध्ये एंट्री केल्यानंतर खूप सारे व्हरायटीज ऑफ फ्लॉवर्स होते इथे बघण्यासाठी. चला तर मग आपण ते बघूया. काही काही फ्लॉवरच्या प्रजाती ओळखीच्या होत्या, त्याच्यामुळं असं काही वाटलं नाही त्याच्यामध्ये. पण हे बघा समोरचं, हे पण ओळखीचं असं वाटतंय, पण पर्टिक्युलर नाव काही आठवत नाही त्याचं, तर ठीक आहे. अजून म्हणजे कॅक्टसचे खूप व्हरायटीज होते याच्यामध्ये, ते पण ऑलरेडी माहीत आहे. असं हे समोरचं कोणतं प्लांट आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की हे देखील मला माहीत नाही आहे क-, कशाचं आहे ते. असं पूर्ण ग्लास हाऊस हे वेगवेगळ्या फ्लॉवर्सनी भरलेलं होतं आणि खूप छान होतं. म्हणजे खूप सारे, अ, पर्यटक इथे सेल्फीज, फोटोज वगैरे घेत होते. तर मित्रांनो, ह्या ग्लास हाऊसमध्ये त्यांनी खूप छान अशी अरेंजमेंट केली होती प्रत्येक फ्लॉवर्सची, आणि हे खूप छान होतं बघायला. त्याच्यानंतर आम्ही हे ग्लास हाऊस बघून पुढे निघालो गार्डनकडे. आम्ही ते गार्डनच्या टॉपला येऊन हा व्ह्यू एन्जॉय केला आणि थोडेफार फोटो सेशन घेऊन पुढे निघालो आम्ही शॉपिंगसाठी. आणि आम्ही थोडीफार शॉपिंग केली. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.